आषाढ महिना सुरू झाला की सगळ्यांना ओढ लागते ती वारीची, पंढरपूरला जाण्याची. अशाच एका वारीत वारकऱ्यांसमोर सादर केलेलं भारूड. सगळ्या वारकऱ्यांना माझा शतशः प्रणाम आणि हे भारूड मी पांडुरंगाचरणी अर्पण करत आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.
बाई झक्का शिवलाय नवा, झक्का शिवलाय नवा ग बाई, झक्का शिवलाय नवा. मी लहान होते तवा ग बाई, झक्का शिवलाय नवा, झक्का शिवलाय नवा ग बाई, झक्का शिवलाय नवा. हो अहो माझ्या झग्याचा रंग ताई कसा रंग, कसा आहे ताई रंग, माऊली कसा रंग, कसा आहे? तुम्हाला आवडला का रंग? आवडला? आवडला का? आवडला का? देऊ का तुम्हाला? अहो माझ्या झग्याचा रंग, अहो माझ्या झग्याचा रंग, त्यावर विराजले, अहो त्यावर विराजले पांडुरंग. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. हो झग्गा शिवलाय नवा ग बाई, झग्गा शिवलाय नवा, झग्गा शिवलाय नवा ग बाई, झग्गा शिवलाय नवा. मी लहान होते तवा ग बाई, झग्गा शिवलाय नवा. हो अहो माझ्या झग्ग्याची गुंडी ताई चांगली दिसते का? गुंडी छान दिसते का?
हो, छान.
या दादाच्या गुंडीपेक्षा माझी छान आहे की नाही? माझी छान आहे याच्या, सगळ्यांनी बरोबर, याच्यापेक्षा माझी छान आहे की नाही? हे दुसरं कसलं, माझं बघा कसं छान छान चमकते की नाही, चमकतायत की नाही माझ्या गुंड्या? अहो माझ्या झग्याची गुंडी, अहो माझ्या झग्याची गुंडी पंढरपूरला, अहो पंढरपूरला निघाली दिंडी. ज्ञानबा तुकाराम, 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 ज्ञानबा तुकाराम. हो झग्गा शिवलाय नवा ग बाई, झग्गा शिवलाय नवा. मी लहान होते तवा ग बाई, झग्गा शिवलाय नवा. हो अहो माझ्या झग्ग्याचा काठ कसा आहे? काठ चांगला आहे का?
छान छान. सुंदर आहे. <laughs>
या आईपेक्षा चांगला आहे की नाही माझा? ओ ओ नाही, हिला नाही चांगलं म्हणायचं, मला चांगलं म्हणायचं. ह्यांचं चांगलं आहे, ह्यांचं चांगलं आहे का? अहो माझ्या झग्याचा काठ, अहो माझ्या झग्याचा काठ, त्यावर लिहिला, अहो त्यावर लिहिला हरी पाठ, त्यावर लिहिला हरी पाठ. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. हो, झग्गा शिवलाय नवा ग बाई, झग्गा शिवलाय नवा, मी लहान होते तवा ग बाई, झग्गा शिवलाय नवा. हो, माझ्या झग्ग्याचा गळा कसा आहे? पंचकोनी आहे का? कसा आहे बघा, पंचकोनी आहे का? त्यांच्यापेक्षा चांगला आहे. आणि त्या सगळ्या मुली बसल्या त्यांच्यापेक्षा माझा गळा चांगला आहे की नाही झग्ग्याचा? हा, सगळ्यांनी चांगलं म्हणत नाही तुम्ही मला. हो, अहो माझ्या झग्ग्याचा गळा, अहो माझ्या झग्ग्याचा गळा, त्यावर बसला, अहो त्यावर बसला संतांचा मेळा. विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, संगे गोपाळांचा मेळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा. हो, झग्गा शिवलाय नवा ग बाई, झग्गा शिवलाय नवा, झग्गा शिवलाय नवा ग बाई, झग्गा शिवलाय नवा, मी लहान होते तवा ग बाई, झग्गा शिवलाय नवा. अहो माझ्या झग्ग्याचा घेर बघा कसा आहे, पूर्ण 5 मीटरचा शिवलाय. छान आहे ना? टेलरनी छान शिवलाय की नाही? अहो माझ्या झग्ग्याचा घेर, अहो माझ्या झग्ग्याचा घेर, वारकऱ्यांनी, अहो वारकऱ्यांनी धरला घेर. माऊली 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 माऊली
माऊली माऊली.
माऊली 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 माऊली.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ महाराज की जय.
वारकऱ्यांच्या उत्साहाला शतशः प्रणाम. हे भारूड मी विठू माऊलीच्या चरणी अर्पण करत आहे. परत एकदा मनापासून सगळ्यांचे अगदी मनापासून आभार.